पोलीसांनी नव्हे तर शेतकऱ्यांनी पकडले तीन संशयितांना. घटनास्थळी पोहोचले पोलिसांच्या अगोदर उपसरपंचासह पदाधिकारी. Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. पहूर शिवारात अनेक चोरीच्या घटना घडत असल्याने शेतकरी त्रस्त झाला आहे. रविवारी दुपारच्या सुमारास एकोलती लोहारा रस्त्यावरील रेल्वे लाईन लगत माधव धनगर हे शेतात काम करीत असताना तीन अनोळखी इसम त्यांच्या दृष्टीस पडले. तीनही जण गाव परिसरातील नसल्याने माधव धनगर यांना समजले. त्यांची माधव धनगर यांनी विचारपूस केली असता ते अरेरावी करून माहिती देण्यास नकार देऊ लागले. शेतकरी माधव धनगर यांनी शेतकरी संदीप पाटील, संतोष बडांगे यांच्यासह आदी शेतकऱ्यांना बोलवले. तसेच उपसरपंच राजू जाधव व पोलिसांना घटनेची माहिती देताच पोलिसांच्या अगोदर उपसरपंच राजू जाधव यांच्यासह पदाधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोलीस पोहोचल्यानंतर तीनही संशयितांकडे असलेल्या साहित्यांची पाहणी केली असता पेंचीस व लोखंडी कटर यांच्यासह आदी वस्तू दिसून आल्या. तीन संशयित हे जामनेर येथील असल्याचे त्यांनी सांगितले. तीनही संशयितांना पोलीस मधल्या मार्गे पोलीस स्टेशनला घेऊन गेले. संशयित पकडल्याची चर्चा गावात पसरताच चोरीच्या घटनांनी त्रस्त झालेले काही शेतकरी घटनास्थळी लाकडी दंडुके घेऊन येऊ लागले. तीनही संशयितांना पोलीस स्टेशनला आणल्यानंतर अनेक शेतकरी पोलीस स्टेशनला आले व संशयितांची कसून चौकशी करा. तीनही संशयितांसह जामनेर येथील एकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे सांगण्यात येत आहे.